कसं करतोय बघा. हा कसं करतोय? काय करतोय? गाणी म्हणते, हसतोय जरा.
लावले ना लवकर उठायची.
आता गौरांशला चांगल्या सवयींच लावलंय, लागली तर लागली.
पहिली गोष्ट म्हणजे मुलं तणावमुक्त राहतात. त्यांना
म्हणून यांनी बालवयातच
आणि इकडं
पूर्ण दिवस आहे तो अगदी ताजगीपूर्ण असतो, फ्रेश असतो.
सवय लावून घेतली लवकर उठायची.
आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे सकाळी
त्याला तुम्ही लावली नाही ना, याला मी लावले बाळा.
अरे बाबा,
सकाळी 5ला उठतो मी, उठलो
उठल्यानंतर व्यायाम करणं
अरे बाबा,
की, है ना, है ना.
महत्वाचं असतं. तर या व्यायामासाठी वेळ सुद्धा या मुलांना सकाळी लवकर उठल्यामुळे मिळतो.
ए.
एकंदर काय तर.
जिब्बा कशी काढताय? हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला, छान मस्त सुंदर सकाळ झालेली आणि थंडी. आणि हे बघा कार्टून आता उठलंय आणि रात्री पण थोडं थोडं चालू होतं उठणं. आता 9:30 अजून 10 मिनटं झालेत. नळाला काय पाणी आलं नाही अजून, म्हणून मी मशीन पण नाही लावले. बारीक बारीक आहे फक्त. आणि आज अभिषेक दोन्हीकडचा करायचा होता, म्हणजे साईबाबांचा सुद्धा करायचा होता आणि गणपती बाप्पाचा पण. पण <clears throat> हे दोघं पण म्हणजे घरात आणि नित्यांश कसा बेडवर राहत नाही आणि झोपलेला होता, त्याच्यामुळं मग मला जास्त वेळ तिथे थांबता आलं नाही. मग मी गणपती बाप्पाचा अभिषेक केला आणि मी आले घरी. <clears throat> साईबाबांचा नाही करायला भेटला. नित्यांश बिलकुल बेडवर राहत नाही. आत्ता पण मी कसं ठेवलं आहे बघा. काल पण रात्री जेव्हा <clears throat> बाथरूममध्ये जायला लागतं ना, तेव्हा पण यांना आवाज दिला मी की जरा बघा त्याला, कारण पटापट पटापट असा येतो सरपट सरपट करत. आता मी सगळ्या चादरी वगैरे इथं लावलेल्या आणि मग गेलेली मंदिरात वगैरे. तर आता आहे थोडंसं म्हणजे खूप केअरफुल राहायला लागतं बाबा आता, कारण तो एकदम असा असं असं करून ना पुढं यायला बघतो, म्हणून भीती वाटते, दुसरं काय नाही. आणि यायचं खाली, त्याच्यामुळं गौरांशाचाच एकदा आलेला, तो जवळजवळ किती महिन्याचा असेल, 5-6 महिन्याचा असेल. आता याचा 5 महिन्याचा तर झालेला आहे फोटोशूट. आता पुढचा आताच विचार करायला लागेल, काय बनवू काय बनवू. आता पुढच्या सीझनमध्ये काय येतं आहे, मार्गशीर्ष महिन्याचा आहे गुरुवार, तर त्याचं आता काय बनवायचं काय समजत नाही. याला काय देवी बनवू का काय आता, बघूया कसं काय होतंय ते. आणि चला जेवण बनवायचं आहे, पटापट पटापट उरकते. आज भाऊ सोडतात की नाही काय माहिती नाही, आलेत आणि गेलेत बाहेर. तर पटापट माझं काम उरकते. काल मी लादी पुसून घेतली, आज पुसायला नको म्हणून संध्याकाळीच बसून घेतली. आणि आता पटापट जेवण बनवते. त्या दिवशी आणलेलं मी पालक, तर पालक आणि बटाटा अशी भाजी बनवते. आणि रश्श्याला काय बनवू, असं वरण बनवू की डाल? तर काल तिखट डाल बनवलेली, तर आज बघू. संध्याकाळला मटकी टाकले मी, मग आज वरण बनवते, वरण पालकची भाजी असं बनवते काहीतरी. चला चला, गौरांशला शिरा बनवला डब्याला द्यायला. तर मग इथं देवांना पण दाखवलं, आज मंगळवार आहे तर दाखवून झालं आहे. जेवण रेडी आहे माझं, रेडी. थोडीशी भांडी आणि 2-3 कपडे. जेवण झालं आहे, पालकची भाजी, इथं वरण. गौरांश पण जेवला. इथं गौरांशला डब्याला शिरा आणि भात. चला, आज पण काकींकडेच ठेवलं आहे त्याला आणि मी येते बघून सोडून. बरं काकी तरी आहेत, नाही तर कोणाकडे सोडलं असतं. असं मध्ये मध्ये विचार पण येतो मला. स्वतः टाळा लावते. चला मंडळी, आमचा हा गोंडू सुद्धा उठलेला आहे आणि आता याला मग कालसारखंच इथं ठेवते किचनमध्ये. इकडे एका साईडला मटकीची भाजी बनवते, पीठ वगैरे मळलं आहे चपात्यांचं आणि चपात्या बनवून घेणार आहे मी. आणि आता काय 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 बडबडतं कसला हे ना रे. टोपरं कुठे चाललं बघ. शंदूर माझा. तर सकाळी बनवलेली पालकची भाजीसुद्धा आहे, वरण आहे, आता चपात्या आणि मटकीची भाजी बनवते. छोट्या छोट्या चपात्या बनवेल नैवेद्य दाखवायला. तर चला ना, टाईम वेस्ट न करता बनवून घेते. 5ला 10 मिनटं आहेत, लवकर लवकरच बनवते मी, कारण नंतरचा टाईम मग दुसरी कामं किंवा काय करायला भेटतं, त्याच्यामुळे जेवण लवकर करून घेते मी. 5:30 6पर्यंत हे सुद्धा येतील. हो, पप्पा येतील, दादा येईल, है ना बाबल्या. चला त्याचा टाकते चटई आणि याला टाकते. आणि आमचा म्हातारा बघा कसा व्या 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 करते. झालं, संपला बरोबर, संपला. व्याव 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 कसं करते? हा हा हा, कसं करते बघा. हा कसं करते? काय करते? गाणी म्हणते, हसतोय. चपाती माझी करपायची.
कसं आहे गाणी, मस्त आहे ना? जाऊ दे, त्याचा तो खेळत आहे एक बरं आहे. मंडळी मगाशीपासून काय करायला भेटलं नाही, ऐकताय ना आवाज? मगाशीपासून झोपते जवळ जवळ किती वाजल्यापासून, 5:30 का 5:45 वाजल्यापासून झोपते, झोपला नाही. तर मग मंदिरात वगैरे जाऊन आली, इकडची दिवाबत्ती केली, असं सगळं केलं, तरी झोपवते तरी झोपत नाही. आता मग अर्धी भांडी पडली, तो ओटा साफ करायचा आहे. त्यानंतर तरी यांना सुरणची भजी पाहिजे, तर ते सुरण जरा बॉईल करायला टाकून आले. ए सिंगर बस झालं गाणी, आता झोप. का लघवी करतोय, वैताग आलाय, झोपत नाही ना गाणी I I I I करताय.
नाही.
लावले ना लवकर उठायची
जरा आता गौरांशला चांगल्या सवयींच लावलंय, लागली तर लागली.
सकाळी लवकर उठल्यामुळे नेमका काय होतं? तर पहिली गोष्ट म्हणजे मुलं तणावमुक्त राहतात.
म्हणून
त्यांना
आणि इकडं
यांनी बालवयातच सवय लावून घेतली लवकर उठायची.
संपूर्ण दिवस आहे तो अगदी ताजगीपूर्ण असतो, फ्रेश असतो. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे सकाळी
त्याला तुम्ही लावली नाही ना, याला मी लावले बाळा.
अरे बाबा,
सकाळी 5ला उठतो मी, उठलो
उठल्यानंतर व्यायाम करणं
अरे
की, है ना,
महत्वाचं असतं.
बाबा,
तर या व्यायामासाठी वेळ सुद्धा या मुलांना सकाळी लवकर उठल्यामुळे मिळतो.
है ना.
एकंदर काय, तर चांगली जर सुरुवात
जीभ कशी काढताय?
मग माझ्यासारखं चिकना चिकना आहे ना बाळा.
असेल तर संपूर्ण दिवस हा चांगला जाऊ शकतो आणि म्हणूनच ही पहिली सवय आपण लावायला हवी.
लगेच येऊन तोंडाचं वर करतं चिकना म्हणतो की.
काय नाही तर मग जीभ कशी काढते बघा.
मित्रांनो, दुसरी जी सवय फार महत्वाची आहे आपल्या मुलांना लावण्यासाठी ती म्हणजे आंघोळ करताना बरीचशी मुलं
गोरा गोरा पोर माझा,
बस झाला.
अतिशय गरम पाणी वापरतात आणि हे पाणी केस धुण्यासाठी देखील वापरतात.
सेम माझ्यासारखा.
त्यामुळे होतं काय की मुलांचे केस कोरडे पडतात, त्यांच्या केसांचा जो पीएच असतो हा पीएच वाढतो आणि परिणामी केस गळतात, कमकुवत होतात, त्यांचा रंग हळूहळू उडायला लागतो.
जीभ बघा कशी काढताय. गाणी कसं बोलतो दाखव पप्पाला, कसं गाणी गाणी बोलतो?
तर मित्रांनो, अशा केसाच्या समस्या भविष्यामध्ये मुलांमध्ये टक्कल पडणे, केस गळणे इत्यादी समस्या निर्माण होऊ शकतात आणि म्हणूनच केस नेहमी कोमट पाण्याने धुतले पाहिजेत ही सवय तुम्ही मुलांना लावा.
चला झाडू मारायचंय म्हणा, झाडू मारायचंय तुला. झोपा आहेत, झोपा आहेत तुला. कसं बरं वाटतंय ना आले तर? हा बरं वाटतंय ना आले तर?
तिसरी जी सवय महत्वाची आहे ती म्हणजे आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर ईश्वराची, देवाची पूजा मुलांनी करायला हवी.
मग आता मला झाडू मारायचंय. कसं आहे पोट पोट सेम सेम आहे का नाही?
मित्रांनो, आपण देखील देवपूजा करत असाल तर आपल्या मुलांना सुद्धा आपल्या जवळ बसवा. देवपूजा केल्याने मन, मेंदू शांत बनतो, त्यामुळं त्यांचं कॉन्सन्ट्रेशन वाढू शकतं.
चला गौरांश बघते चांगल्या सवयी.
मुलांना.
चला मंडळी, वाजलेत 10:45 रात्रीचे. नित्यांश पण मस्तपैकी झोपलाय. आणि किती वाजता म्हणजे एकदा झोप झाली त्याची 8:30 8:45 का 9 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर झोपला नाही तर मस्त झोपलं, मस्त त्याला चादर वगैरे दिली अंगावर दोन दोन, तर मस्त झोपला. आता रात्री काय माहिती उठते नाही उठते, अजून हे कार्टून झोपायचं बाकी आहे. गौरांश लवकर झोपायचं आहे, सरळ पाय करून झोपायचं आहे. आता लाईट बंद करते, लाईट बंद केल्याशिवाय तो झोपणार नाही. हे गेले तर आता आंघोळीला. आणि आज काय माहिती घसा माझा पुरं दुखायला लागला, असं बोलायची इच्छाच होत नाही, असं दुखायला लागलं याच्यावर ओरडून ओरडून. आणि डोकं पण थोडं थोडं दुखायला लागले. बोला आता काय ब्लॉग नाही शूट करत आणि काय होणार नाही, <laughs> काय शूट करू ते समजत नाही. तर आम्ही बघूया, थोडंसं जायचं एक प्रोग्राम आहे, तो कधी होतोय बघूया. तर चला आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सगळ्यांनी काळजी घ्या. आणि हा ब्लॉग मी उद्या टाकेल, म्हणजे जेवढं पण 8 मिनटाचं हो, 9 मिनटाचं हो, किती पण मिनटाचं हो, मी टाकेल. कारण नाही जर असा विचार केलेला की मी 2 दिवसाचा एक ब्लॉग करून टाकेल, पण बोललो नको, उद्याचा आजचा उद्या टाकेल, उद्याचा परवा, असं रेग्युलर ठेवते. तर चला बाय बाय.